श्रीरामपूर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या माथेफिरू राहुल सोलापूरकर याच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश जाधव यांना वंचित बहुजन आघाडीचे गटप्रमुख प्रवीण साळवे, संपर्क प्रमुख किशोर ठोकळ, गणप्रमुख नवनाथ गुडेकर, महिला तालुका अध्यक्ष शोभाताई नवले पाटील, तालुका महासचिव दर्शनाताई काळे, तालुका उपाध्यक्ष जयश्रीताई पवार यांच्या हस्ते निवेदन देण्यात आलंय. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की एका कार्यक्रमांमध्ये राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केल्यामुळे आमच्या भावना दुखावल्या असून त्यांच्यावर देशद्रोहाचा तसेच भावना दुखावल्याचा गुन्हा दाखल करावा. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे महापुरुष असून देशासाठी व समाजासाठी त्यांचे फार मोठे योगदान असून त्यांचा अवमान आम्ही कदापि सहन करणार नाही. माथेफिरू जातीयवादी राहुल सोलापूरकर त्वरित गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्ह्यात उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. निवेदनावर सागर सरोदे, किशोर नवले, सार्थक नवले, तब्बू बाबी पठाण, बाबाभाई शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी.